अशा तऱ्हेने आमचा सेटअप रेडी. हे मी आहे ॲप नाही घेतले, टार्गेट 12:30चा होता आणि इकडे गोप्रो सेट करून झालेला, फक्त रील्स. तर मित्रांनो <clears throat> 2.5 महिन्यानंतर मला वाटतं मी ब्लॉग बनवतोय आणि तो पण आता जातो आम्ही फिराक गावाक माझ्या मित्रासोबत. त्याका बघितलं असतानाच FSच्या व्हिडिओत होतो. तर आता रात्रीचे वाजले तर 10 आणि मी आणि माझा मित्र आणि ते मित्र 3 जण असे 5 जण आहो आम्ही. कोकणात म्हणजे गावाक आम्ही बाईकने जातो. गणपतीपुळे आणि चिपळूण आणि याच्या गावात देवरुखला पण जायचा. आता स्टार्ट करते म्हणजे अजून तो व्हिडिओ पूर्ण स्टार्ट नाही करू काय, कारण रात्र भरपूर होतील या त्याच्यासाठी. आणि आपली बाईक पण रेडी आहे बघा, R15. तर आपली यावरून आपली राईड करणार आहोत गावाक जाऊसाठी R15. आणि आपले ड्रायव्हर झोप तर काय झाले नाही हा, ड्रायव्हर रेडी होते बघा, ड्रायव्हरचं लुक बघा. आणि आमचं लुक दाखवू शकलं असते पण आम्ही आपले असेच आहोत साधे. हे बघा हातात फक्त एक हेल्मेट दिलेला, तो पण पाठी बसासाठी. आणि मग वाटतं माझ्या ब्लॉग म्हणजे माझ्या चॅनलवरची पहिलं ब्लॉग आहे राईडचो. तर बघूया काय काय आपल्या करूचा
आता ते गेल्यावर समजेल.
हा, म्हणजे अजून का आपण ठरवलेला नाही, पण शक्यतो दोन दिवसाची म्हणजे 2 दिवस आम्ही तिकडे राहणार आहोत गावात. रत्नागिरीपर्यंत लास्ट स्टॉप हा, त्याच्या पुढे आणि 2-2.5 तासात आम्ही आमच्या गावात पोहोचत आहोत कणकवलीत. <laughs> तर आपण आता जाऊया इकडून. गणपती बाप्पा मोरया, आमचा प्रवास चांगला होऊन देतो. आपली बाईक रेडी आहे आणि याच्यावरून आपल्या राईड करूची आता. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज माका म्हणजे आता माका 2-2.5 महिन्यानंतर मी एक व्हिडिओ बनवतोय, कारण टाईम नाही भेटलो, तर जावकत नाही भेटला. आणि आज सुट्टी आहे, सकाळी गेलो. तुम्ही तर मगाशी बघितलं असतालाच, रात्री निघालो 10 वाजता मानपूरवरनं, मित्राच्या रूमवरनं निघालो. तर रात्री तिकडेच होते. 10 वाजता निघाला, इकडे सकाळी 6-6:30पर्यंत पोहोचला. आता मी असं आहे संगमेश्वर देवरुखला मित्राच्या घराकडे बाईकने येला. ही एका बाईक HD Avenger ही अंड्याची बाईक, R15 आणि ही पण R15, असे तीन बाईक आहेत. आणि ह्या अंड्याचा घर देवरुख आणि हो माझो लुक. तर आमचा स्क्वॉड तयार झालेला इकडे.
कोपऱ्यात कुदलं जात नाही.
ठीक गेलो झाला, एकच घेतलं,
झाला आमचा ब्लॉगर रेडी झाला.
एकच घेतलं गॉगल मी.
एकच घेतलं. माझ्याकडे बॅगेत आहे बघ, बॅगेत आहे, घे जा.
अरे बूट घातलंय रे, जाऊ शकत नाही आतमध्ये मी.
अरे घे ना.
जा जा. तर आपली स्क्वॉड तयार झालेला असा इकडे. आणि ही HD Avenger, नाव सांग बघू.
आशिष वने.
आशिष आहे, माझा पण आशिष म्हणजे झाला. आणि तू ओमकार.
ओमकार
हे दोघे जण, एक कोकणातला आणि ह्यो हा नगर म्हणजे वरती.
नगर. नगर यांना Konkan फिरायला आणलंय.
हे Kokan फिरा गेलेले असत. चालत ना माझ्या भाषेत गेला तर, कोकणी भाषेत हा चालेल ना, समजेल ना?
चालेल चालेल, सगळं चालेल.
हा. आणि ह्यो स्टार <laughs> आणि Twinkle twinkle little star.
twinkle twinkle little star.
आणि ह्या गाडीचे मालक
अरे ह्या अण्णा कधी आलेले?
आणि हे अंड्याचं घर. आपल्या आमच्या कोकणात बघशाल ना तर अशी घरं आहेत सगळीकडे, म्हणजे सध्या आमच्याकडे पैसे नाही. आम्ही आता जाणार आहोत, कुठे जाणार आहोत?
अरे अरे
आरे वारे आणि Kasheli, असे दोन स्पॉट करणार ना आज. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर <clears throat> आमची ट्रिप ही 3 दिवसाची असणार आहे, KonkanDarshan. हे झाला की नाही? आणि आपला इकडे सेटअप तयार आहे. दाखव, मी घेऊ का नको ना?
नंतर ब्लॉगर.
बघूया तरी गॉगल लावून. अंड्या नको रे हो, अरे डोळ्यांचं ऑपरेशन केलं का वाटतं हो. <laughs> अशा तऱ्हेने आमचा सेटअप रेडी. हे मी आहे ॲप नाही घेतल्या.
ए फाय माझ्याकडे
हा एक बाईक स्टार्ट आमची. अरे आमची चावी दे. ह्या गाडीचा मालक बाहेर येत नाही. तर आपल्या तिसऱ्या गाडीचे मालक आणि आमची गाडी येत स्टार्ट. अरे हे कशाला आता?
थंडी आहे.
आता वाजले बघ किती थंडी, म्हणजे गरम होतंय.
किती 12-11 झाले?
तर आपल्या इकडे आता 12-13 म्हणजे 12:30चा टाईम होता आपला निघायचा.
12-13.
<laughs> टार्गेट 12:30चा होता.
चला चला चला.
आणि इकडे गोप्रो सेट करून झालेला, फक्त रील्ससाठी घेतलेलं. आणि इकडे सगळेजण रेडी आणि बायकर, तिसरा बायकर आपला रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, आम्ही आता रत्नागिरीच्या पुढे गेलो. कुठे आलो रे?
भाटे बीच.
भाटे बीच.
हा,
आता आपण जाणार भाटे बीच आणि तिकडून कुठे?
तिकडून पुढे गणेश गुळे बीच आहे, बीच आहे.
गणेश बीच आहे. आणि त्याच्यासाठी सेटअप करतोय गोप्रोचा, कारण समोर तो ब्रिज दिसतो ना, त्या ब्रिजचा व्ह्यू करणार म्हणजे व्ह्यू भेटा का हो. तर आजच्या दिवसात फक्त 2-3 स्पॉट होती आणि उद्या दिवसात गणपतीपुळा आणि तिकडचे स्पॉट करूचे आहेत. तर उद्या म्हणजे पुढचा व्हिडिओ बघूच असेल तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा व्हिडिओ. आणि आपण जाऊया आता पुढच्या दिशेने, कारण टाईम पण भरपूर झाला, दोघा जण पुढे गेले आहेत. आपल्या एक मी लोकेशन पण नाही माहीत आहे आपल्या एका ठाव का झाला आधीच कशा करतं. तर मित्रांनो, आता आम्ही अजून पोचलो नाही आणि या बीचमध्ये भेटाय. या कुठला गावकडी बीच. आणि बीच बघा केवढा मोठा तिथपर्यंत, आणि व्ह्यू पण मस्त. काय व्ह्यू आहे अरे, एकदम जब्बर. लाटांचा आवाज आणि एकदम ह्या झाडांमध्ये गार हवा. हा, थोडंसं पाणी कमी आहे पण लाटा मस्त येतात. सागरी कासव. हे व्ह्यू बघून कसं वाटलं तुमका कमेंट करून नक्की सांगा. आणि मनाली बिनाली तिकडे बाहेर जाण्यापेक्षा कोकणात येऊन एक दिवशी जरा बघावं. बोलू पण शकत नाही काय व्ह्यू बघून येऊ.
तर आता आपण इकडे थोडंसं विश्रांती करूसाठी आपण या ठिकाणी आता थांबलेलं असो आणि याच्यानंतर आपण जाणार आहोत जे आयला इकडे इले आणि जरी जा 2 मिनटं 2 मिनिट 2 मिनिट. हां, तर आता आपण जाणार आहोत Kasheli. Kasheli बीच आहे, मी पण बघितले नाही पण चांगला म्हणतो. तर आपण आता तिकडे जाणार आहोत. थोड्या वेळासाठी इकडे थांबला आणि हे माझ्या मागे बघू शकता बघा, लाटांचा आवाज बघा कसला येता आणि पाय जशात थंय ना वाळू आतमध्ये जाता, कारण इकडे पाणी ना नुकतंच असं येऊन गेला दिसता, वरती नाही पण लाटांचा आवाज तर जबर येता, सगळी बुटात वाळू गेली. तर प्लीज हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि त्याच्यानंतर उद्याचा दिवस आमचा गणपतीपुळ्याचा प्लॅन आहे. तर गणपतीपुळा प्लस आणि काय काय भेटता करू तर बघूच आपल्या. आणि शनिवारपर्यंत म्हणजे 3 दिवस आपण इकडे थांबणार असो. म्हणजे आजची रात्र फक्त इकडे देवरुखमध्ये असो आणि उद्याचा दिवस माका वाटतं दुसरीकडे जायचा. सकाळी गणपतीपुळे करून पुढे जाणार आम्ही. पण आज बघूया काय काय सक्सेस होता आता, कारण शनिवारपर्यंत आपण सध्या तरी आपण इकडे असणार आणि संडे रिटर्न सकाळी निघायचं. तर आता वर्ष पण संपत येईल, आज 25 तारीख, 5-6 दिवस राहिलेत वर्ष संपाक. आणि या बीचवर मस्त वाटतं फिराक, एकदम गार हवा येतं आणि समुद्र बघू शकता केवढं मोठं, पाठीमागे दिसत पण नाही एंड. आणि मी पहिल्यांदा बाहेर इले फिराक, म्हणजे तसं मी मागे मित्रांसोबत गेलेलो असं, पण आता कामावरचा एक मित्र त्यासोबत इले, तो बोललो माका चल चल तू पल, त्यामुळे इला. आणि एक मित्र तो रूमवर नुसतं व्हिडिओ कॉल करता, त्याका पण यायचा होता, त्याका पण भरपूर मिस करते. आणि एक बाहेर गेलो. तर चलत चलत जाईन पुढे माका वाटतं मी. त्याच्यानंतर पण आता माका वाटतं कंटिन्यू व्हिडिओ मी टाकीन. आणि आता पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात पण त्याच्या मित्राच्या गावात जावता मार्लेश्वरला, बघूया सक्सेस होता का प्लॅन. तर आता हे आपल्या गावात पहिले दिवस आहे इकडे, त्याच्यानंतर अजून 2 दिवस आपल्या इकडे काढूचे ते करूचो. तर माझं लुक पहिल्यांदा मी ट्राय केलं आहे, कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून, कमेंट करत नाही. आणि जर कोणी मुंबईसून कोकणात बाईकने प्रवास केला असत ना राईडने, तर नक्की कमेंट करून सांगा, कारण माझ्या कमरेचा जो भुगो झालो पाठी बसान बसान रात्रभर, कमर आणि पाठीचे मनी एक झालेत त्या FZवर बसून.
जाम दुखता, झोप पण नाही रात्रभर, जागरण फुल. रात्री बोलले मी तुमका 10 वाजता निघाला आम्ही अंड्याच्या घराकडे, जेवण केलं, चिकन होता, चिकन पण मस्त केलं नाही त्याच्या. तर तिकडून आम्ही निघालो आणि इकडे माका वाटतं 6:30 पर्यंत आम्ही पोचलो देवरूखमध्ये. झोप तर फक्त माका वाटतं 10 वाजता उठून घातल्यान त्यानं माका. 10 10:30 वाजले, आंघोळ विंघोळ केला मस्त की आता इकडे गेला. तर बघू काय काय आपल्या सक्सेस होता आता. थोडाफार इकडे टाइमपास करते जरा. तर आता आपण इकडे पोचलो, त्या ठिकाणी यायचं होतं त्या ठिकाणी Kasheli बीच. कसं वाटतं व्ह्यू बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. आपल्या आता ती माणसं जी उतरतात ना शिडीन, इकडे गेली बघ, तिकडनं आपल्या खाली जायचा इकडे. तर आपण आता जाऊया तिकडे, तिकडनं भारी वाटतं एकदम.
चल खाली जा,
आपल्या एक बघूया तसाच होता ना, <laughs> खाली जाऊया चल.
खाली जाऊया.
आपले लास्ट स्टॉप हा, त्याच्यानंतर आपण खाली जाणार. सर्दी आली जाम. तर आपण आता खाली जातो, तिकडे जायचं आपल्या. आणि एकदम व्ह्यू भारी दिसता. दोघं खाली गेले. तर कसं वाटलं तुमका नक्की कमेंट करून सांगा. स्पॉट Kasheli बीच काहीतरी इलाज तर नक्की भेट द्या रत्नागिरी साईडला. कसं आहे काय रे? <laughs>
काय दाखवतो कसं आहे पाणी, काय हिरवं पाणी आहे, ते वेगळं पाणी आहे.
पाणी हिरवं पाणी. जाऊया,
खाली जाऊन काय, खाली जाऊन ते व्ह्यू येत नाही.
शूज काढावे लागणार माहीत आहे ना,
शूज काढावं लागणार, शूज खराब होणार.
पण वरून पण भारी दिसते रे.
इथूनच मजा घे.
लावलंच का ते?
नाही लावलं, कॅमेरा काढलाच नाही.
तर मित्रांनो आता आम्ही जातो घराक आणि संध्याकाळची वेळ झाली आणि झोप पण येतं, कारण दिवसभर प्रवास करून ना दमाग झाला. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला काळ्या कलरचा बटन दाबून सबस्क्राईब करा.